हॅलो, नमस्कार. Kolhapur My life मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात? बरे आहात ना? आणि आजचा दिवस आहे गणपतीच्या आदला दिवस, मंगळवार आहे. आणि माधवा रोडला आम्ही सगळे बाजार घ्यायला गेलो होतो. तिथं बरंच गणपतीचं साहित्य आणायचं होतं, त्यासाठी मी गेले होते. आणि भरपूर काही म्हणजे गोष्टी घ्यायच्या होत्या. आणि चला म्हटलं, जाताना महालक्ष्मी मंदिरातील पण गणपतीचं आगमन होणार होतं. खूप गर्दी आणि इतकं छान वातावरण होतं तिथं, जे बँड बाजा ह्याच्यामध्ये मस्त गणपतीचं घेऊन जात होते. आणि तुमच्याशी पण ते म्हटलं शेअर करूया. आणि इथं भाज्या घेऊन आले, जेणेकरून आपल्याला त्या 2-3 दिवसात लागणाऱ्या आहेत त्या गणपतीसाठी वगैरे. आणि मला बाहेर जायला मिळणार नाही, मग म्हटलं चला भाज्या पण घेऊन येऊ त्याचबरोबर. आणि रांगोळी संपली होती, रांगोळी पण म्हटलं कलर व माझे संपले होते, मग कलर रांगोळी घेऊन आले. आणि फुलं पण, आणि फुलं इतकी महाग झाली होती की 100 रुपये अशी. मला कुंडी मोठी घ्यायची आहे आणि त्या कुंडीमध्ये मला मस्त खत असं घालून फुलांची झाडं लावायची आहेत, जेणेकरून खत घातल्यानंतर खूप फुलं लागली जातील असं. आणि मोठ्या कुंडीमध्ये घातलं तर त्याच्यामुळं पण सुटायला जागा राहते, त्यासाठी मोठी कुंडी घ्यायची आहे. आणि गणपती उत्सव म्हटल्यावर खूप घरात काम आणि करताना म्हणजे कोणीतरी मदतीला असेल तर बरं म्हणजे लवकर आवरतं, पण प्रत्येकजण आपापलं काम करत आणि ते परत हे एक्स्ट्रा असं सणाचं म्हटल्यावर खूप वेळ लागतो. आणि सिद्धी चंद्रकोर वगैरे तिला लागतात, त्या आपल्या त्या टिकल्या तिला जशा पाहिजे होत्या तशा मिळाल्या आणि त्याही घेतल्या होत्या. प्रत्येक वेळेला कसं सणाच्या ह्याच्यात बाहेर पडताच येत नाही आणि कसं वेळ पण तेवढा देता येत नाही, कारण घरात नैवेद्याची वगैरे सगळी तयारी करावी लागते. मग त्यासाठी म्हटलं सगळं साहित्य जे लागणार होतं ते व्यवस्थित घेऊन येऊ. आणि आठवणीनं मग सगळ्या गोष्टी कापूर, वाती, धूप, अगरबत्ती, नारळ वगैरे आज म्हणजे आणायचे ठेवले होते, कारण नारळ पण एवढे महाग झाले होते, 40 ते 50 रुपये असे महाग होते नारळ. आणि गावी आमच्या इथं झाडाला पण आहेत, पण आता कसं जायला मिळालेलं नाही आहे, त्यामुळं राहिले. आता पुन्हा परतच्या वेळेस जाईन त्यावेळेला नक्की मी नारळ घेऊन येईन, कारण नारळ लागतात मला सणाला. आणि झाडाला असताना कसं वेळ नसल्यामुळं जाता येत नाही एवढंच, बाकी काही नाही. परत मग गेले की नक्की मी नारळ इथले घेऊन येणार आहे. आणि भाज्या आणलेल्या आहेत त्या निवडायला पण वेळ नव्हता, पण जे उद्या जे लागणार आहे भाजी ती पूर्ण पहिला आधी म्हटलं निवडून ठेवू. आणि ती फक्त निवडून ठेवली, तरी पण रात्रीची मला 11 वाजले, 11:30 वाजले होते. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
कधी कधी काय होतं, धूप वगैरे आणलेला असतो, त्याला वास कधी असतो, वास नसतो असं पण होतं. आणि थोडंसं बघून घ्यायचं म्हणून हे केलं होतं. प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या ठिकाणचं मी घेऊन येते, कारण एकाच ह्याच्यामध्ये पण असतात. पण अगरबत्ती पण असंच होतं, कधी कधी असे उग्र वासवाल्या वगैरे येतात, नाव असतं त्याचं, जसं हवं तसं मिळत नाही. आणि जॅस्मिन, मोगरा वगैरे असे आहेत जे ब्रँड आहेत ते असं घेऊन येते मी. आणि जे वास पण त्याचा छान येतो. आणि मसालेवाल्या ज्या अगरबत्ती असतात अजिबात त्याला वास तर नसतो, पण नुसतंच धूर तेवढा होतो आणि ते मला आवडत नाही, म्हणून नुसतंच धूर होतो तो. मग ज्या साध्या असतात त्याच्यातल्या पण मोगरा, जॅस्मिन वगैरे ते घेऊन येते, चाफा वगैरे छान असतात त्या अगरबत्ती. आणि इथं जे पूर्ण गणपती होईपर्यंत मला होईल ते अगरबत्ती वगैरे. आणि त्यानंतर देवासाठी पाटावर लागणारे वगैरे, चौरंगावर लागणारे वेल्वेटमध्ये असं मस्त लेस लावलेला मी हे घेतलेला, रुमाल घेतलेला आणि खूप सुंदर होतं. म्हटलं चला, घरात तेवढा वेळ पण नव्हता, होते माझ्याकडे कापड पण त्याला लेस वगैरे लावून असं करायला वेळ नव्हता. आणि कारण कामं पण एवढी अशी डबल असतात की ती कामं करून मग पुन्हा त्याच्यासाठी वेळ काढायचा म्हणजे तब्येती परत पुन्हा बिघडणार, त्यासाठी मग मी म्हटलं नवीनच घेऊन येऊया. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा. गणपतीचा सण म्हणजे नवीन उत्सव आणि आनंदाचा क्षण आणि खूप खूप एन्जॉय करा. येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. टेक केअर, काळजी घ्या. Good night.